मैत्रिणींनो नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत अगदी साधा आणि सोपा नाश्ता मटर पोहे. मटर पोहे करताना थोडेसे टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर अगदी सॉफ्ट असे पोहे तयार होतात आणि मटार घातल्यामुळे तर आणखी टेस्टी होतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर असा हा नाश्ता तयार करण्यासाठी मी दोन कप भरून जाड पोहे घेतले आणि हे जाड पोहे दोन पाण्याने स्वच्छ धुवून हलकंसं पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे पाणी यामध्ये ठेवलेलं होतं आणि आपले हे पोहे आपण भिजवून ठेवले आणि बघा मस्त मोकळे मोकळे असे पोहे हे इथे तयार झालेले आहेत. आपले पोहे भिजवून तयार आहेत. आता आपण यासाठी लागणारी तयारी करून घेऊ. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण घेतला कांदा आणि हा कांदा आपल्याला बारीक पातळ लांब स्लाइसमध्ये कापून घ्यायचा आहे. कांदा कापून झाला. आता आपण कापून घेऊ एक बटाटा. त्यासाठी आपण इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आणि त्याचे पहिल्यांदा सोलणीच्या साहाय्याने सालं काढून घेतले आणि त्यानंतर हा बटाटा असा बारीक बारीक तुकड्यामध्ये आपल्याला कापून घ्यायचा आहे. बटाटे कापून झाले. असे हे कापलेले बटाटे आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये काढून ठेवायचे, म्हणजे बटाटे काळे पडत नाही. आता आपण घेतल्या इथे तीन हिरव्या मिरच्या. आता ह्या तीन हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. मिरच्यासुद्धा आपल्या कापून झालेल्या आहेत. त्यानंतर इथे एक छो एक छोटी वाटी भरून मटार आपण काढून घेतले आणि थोडी कोथिंबीर इथे कापून घेतली. चला तर मग मटार पोहे करण्यासाठीची सर्व प्रिपरेशन झालेली आहे. आता आपण पोहे फोडणी घालूया. गॅसवरती कढई ठेवून आपण त्यामध्ये पोहे खायच्या मोठ्या चमच्यानी एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलाय, अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी मस्त तडतडून घ्यायची, म्हणजे पोह्यांमध्ये मोहरीची छान टेस्ट लागते. आता अर्धा चमचा जिरे घालून घेतलं आणि जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण घालून घेऊ कापून घेतलेला कांदा आणि एक मिनिट हा कांदा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. एक मिनिट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ बटाटा आणि आणि हा बटाटा यामध्ये एक मिनटं असा परतवून घेऊ आणि मस्त बटाटा शिजेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये शिजू द्यायचं आहे. बटाटा मस्त सॉफ्ट शिजण्यासाठी आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊ आणि एक दोन मिनिटांनी आपण बटाटा चेक करू. एक दोन मिनिट झालेले आहे, आपण आपला बटाटा चेक करू. आणि बघा, आता मी बटाटा प्रेस करून बघते, इझिली तुटतो आहे, म्हणजे आपला हा बटाटा इथे छान शिजलेला आहे. बटाटा छान शिजलेला आहे. अशा पद्धतीने बटाटा शिजवला ना की अगदी पांढरा शुभ्र बटाटा आपल्या पोह्यांमध्ये राहतो आणि शिजतो सुद्धा लवकर, म्हणजे गॅससुद्धा कमी लागतो. त्यानंतर आता यामध्ये आपण घालून घेऊ असे काढून घेतलेले मटार आणि मटारसुद्धा एक मिनटं आपण या तेलावरती परतवून घेऊ आणि मटार मस्त शिजावे म्हणून यावरती सुद्धा आपण आणखी झाकण ठेवून एक मिनटं हे मटारसुद्धा लो फ्लेमवरती शिजवून घेऊ. एक मिनिट झालेला आहे, मटार बघू. आणि अशा पद्धतीने मटार शिजवले ना की मटार छान तर शिजतातच, पण कलरसुद्धा छान असतो. आणि बघा, मटारवरती हलकेसे डॉट पडलेले आहेत. आता त्यामध्ये आपण कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेऊ आणि त्यासुद्धा आता यामध्ये आपण एक मिनिट परतवून घेऊ. मिरच्या परतवून झालेल्या आहेत. आता त्यामध्ये दहा ते बारा गोडलिंबाचे पानं घालून घ्यायचे. बटाटे आणि कांदे शिजल्यानंतर आपण मटर, हिरवी मिरची आणि गोडलिंब घातला ना की याचा कलर अगदी हिरवा कंच राहतो. एकदा तुम्ही मी सांगितल्या पद्धतीने करून बघा. कुठलाही पदार्थ दिसायला छान दिसला ना की खायला सुद्धा मजा येते. पिवळ्या धम्म पोह्यांमध्ये हिरवे मटार मिरची पाहून तर आणखी भूक लागते. गोडलिंबाच्या पानामुळे आपल्या या पोह्यांना खूप छान टेस्ट येते. गोडलिंबाच्या पानाशिवाय पोहे म्हणजे आपण विचारच नाही करू शकत. तर हे गोडलिंबाचे पानंसुद्धा आता आपण एक ते दीड मिनटं या तेलामध्ये परतवून घ्यायचं. सर्व मसाले मस्त खमंग तेलामध्ये परतल्या गेलेले आहेत. आता आपण यामध्ये घालून घेऊ एक पाव चमचा भरून हळद आणि यामध्ये मिक्स करून घेऊ. हळद मिक्स झालेली आहे. आता पोहे टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. सोबतच मीठ घालून घेऊ. पोह्यांना थोडं मीठ कमी लागतं, त्यामुळे अंदाजाने मीठ घालायचं आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. आपण घातलेले पोहे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यावरती आपण झाकण ठेवून अगदी एक मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. एक मिनिट झालेला आहे आणि आता आपण हे पोहे असे एकदा मिक्स करून घेऊ. खूप जास्त वेळ ठेवायचे नाही, नाहीतर पोहे खाली लागले तर कडक होतात. त्यामुळे अगदी सॉफ्ट पोहे बनवायचे असेल तर खूप जास्त वेळ यावरती झाकण ठेवायचं नाही. पोहे पलटवून झाले. त्यामध्ये आता आपण एक अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊ. खूप छान लागतो रस पिळलेले पोहे. आणि एक अर्धा चमचा साखर घालून घेऊ.
वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊ. आणि इथे आपले हे मस्त गरमागरम मटार पोहे तयार झालेले आहेत. बघा, दिसायला तर अगदी अप्रतिम दिसतात, तसेच खायला सुद्धा तेवढेच टेस्टी लागतात. आणि तुम्हाला बघूनच लक्षात आलं असेल की आपण केलेले पोहे अगदी सॉफ्ट झालेले आहेत. एकदा अशा पद्धतीने मटार पोहे तुम्ही नक्की करून बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. वरून आपण थोडी कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे आणखी दिसायला आपले हे पोहे छान दिसतात. तर मग तुम्हाला आजची मटर पोह्यांची रेसिपी कशी वाटली ते मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.